विदर्भ न्यूजची विशेष बातमी. गोवर्गीय जनावरांचे बाजार पुढील आदेशापर्यंत बंद. लंपी चर्मरोग प्रतिबंधासाठी बाधित क्षेत्रातील सर्व जनावरांचे लसीकरण झाल्याशिवाय बाजार नाही. लंपी रोग असलेल्या जनावरांचा क्रय विक्रय करू नका. अमरावती जिल्ह्यातील 3 तालुक्यांमधील 12 गावांमधील गोवर्गीय पशुधनामध्ये लंपी चर्मरोगाचा प्रादुर्भाव आढळल्याने या परिसरातील सर्व जनावरांचे वेगाने लसीकरण व पशुपालकांमध्ये दक्षतेबाबत जनजागृती करण्यात येत आहे. अमरावती जिल्ह्यातील गुरांचे बाजार पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्यात आले असून आंतरराज्य व आंतरजिल्हा गोवर्गीय पशु वाहतुकीला प्रतिबंध करण्यात आला आहे, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विवेक घोडके यांनी पत्रपरिषदेत दिली. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर संजय कावरे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी पुरुषोत्तम सोळंके, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर उदय देशमुख व डॉक्टर रमेश राऊत उपस्थित होते. मेळघाटातल्या धारणी तालुक्यातील झिलपी व पडिदाम येथील जनावरांमध्ये 31 ऑगस्ट रोजी या रोगाची बाधा आढळून आली होती. 20 जनावरांना येथे लागण झाल्याचे आढळले होते. अद्यापपर्यंत झिलपी पडदामसह धारणी तालुक्यातील सावलखेड, सोनाबर्डी, बाबंदा, धाराकोट, धुळघाट, हिराबंबई या 8 गावांसह चिखलदरा तालुक्यातील अंबापाटी, पिपादरी तसेच अचलपूर तालुक्यातील धामणगाव गढी, वडगाव फत्तेपूर अशा 12 गावांमधील पशुधनात या आजाराची लागण झाल्याचे आढळले आहे. यासाठी पशुपालकांनी कोणती काळजी घ्यावयाची, यासाठी चारा कमी खाणाऱ्या जनावरांचा ताप मोजून दवाखान्यामध्ये पशूंना उपचार द्यावेत. बाधित जनावरे वेगळी ठेवावीत. डास, माशा, गोचीड, कीटक यांच्या पशुवैद्यकाच्या सल्ल्याने औषध फवारणी करून बंदोबस्त करावा. आजारी जनावरांवर विषारी औषध फवारू नये. त्वचेवरील गाठीचे जखमेमध्ये रूपांतर झाल्यास जंतू पडू नये म्हणून औषधी मलम लावावा. लसीकरण करून घ्यावे. जनावरांमध्ये या रोगाची लक्षणे आढळल्यास प्रत्येक व्यक्ती, अशासकीय संस्था, संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था यांनी माहिती जवळच्या पशुवैद्यकीय संस्थेला लेखी कळविणे बंधनकारक आहे, असे डॉक्टर राऊत यांनी यावेळी सांगितले.
अमरावती जिल्ह्यामध्ये 3 तालुक्यांमध्ये धारणी, चिखलदरा आणि अचलपूर या 3 तालुक्यामध्ये लंपी स्किन डिसीज म्हणजे हा गोजातीय प्रजातींमध्ये आढळणारा एक चर्मरोग आहे, व्हायरल डिसीज आहे, याचा प्रादुर्भाव झाल्याचं आढळून आलेलं आहे. आणि आज जवळपास 12 गावांमध्ये आपल्याकडे केसेस असल्याचं रेकॉर्डवर आलेलं आहे.
हा आजार आढळून आल्यानंतर पशुसंवर्धन विभाग, महसूल विभाग, पोलीस विभाग या सर्व विभागांनी, जिल्हा परिषद या सर्व विभागांनी ताबडतोब उपाययोजना सुरू केलेल्या आहेत आणि हा आजार लवकरात लवकर नियंत्रणात येऊन या सर्व आजारांचे जेवढे काही पॉझिटिव्ह केसेस आहेत या सर्व केसेसची ट्रीटमेंट करून हा आजार नष्ट करण्याचा या भागातून आपण प्रयत्न सुरू केलेला आहे.
साधारणतः महाराष्ट्रामध्ये 4 ऑगस्टला जळगाव जिल्ह्यामध्ये या रोगाचा प्रथमदर्शनी प्रादुर्भाव महाराष्ट्रामध्ये आढळून आला आणि त्यानंतर आज 10 तारखेला म्हणजे साधारणतः 1 महिना 6 दिवसामध्ये हा आजार अर्ध्या महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे. म्हणजे यावरून याची जी प्रचार होण्याची, प्रादुर्भाव करण्याची क्षमता ही प्रचंड वेगाने पसरतो आहे. सुरुवातीला जगाच्या पाठीवर जर आपण विचार केला तर दक्षिण आफ्रिकेमध्ये या आजाराची सुरुवात झालेली आहे आणि आपल्या देशामध्ये 2013पासनं हा जो आजार आहे त्याचं संक्रमण आपल्या देशामध्ये झालेलं आहे आणि पहिलं राज्य ओरिसा राज्यामधून प्रसार झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये 2019-20मध्ये गडचिरोली जिल्ह्यापासून त्याचा प्रसार साधारणतः झालेला आहे आणि डिसेंबर 2020मध्ये सुद्धा आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये 914 केसेस त्यावेळीसुद्धा रिपोर्टेड झालेल्या होत्या आणि आपण फार चांगल्या प्रकारे लसीकरणाच्या माध्यमातून आणि व्हेक्टर कंट्रोल करून आणि ग्रामविकास विभाग, पशुसंवर्धन विभाग आणि रेव्हेन्यू विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने मोहीम राबवून या आजारावर अतिशय चांगल्या प्रकारे आपण 2 वर्षाआधी नियंत्रण मिळवलेलं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.